निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेर शहरात बेशिस्त वाहतुकीमुळं नियमांना हरताळ. सिग्नल कशासाठी? जड वाहतूक बायपासने न जाता शहरातूनच का? बेजबाबदार वाहतुकीला कोण आहे जबाबदार? वाहतूक पोलिसांची मात्र डोळ्यावर पट्टी. प्रश्न उपस्थित करणाऱ्या पत्रकारालाच अरेरावी. पोलीस प्रशासनाच्या अनास्थेमुळं शहरात वाहतुकीची ऐशी की तैशी. शहरातील बेशिस्त वाहतुकीला जबाबदार कोण असा थेट प्रश्न आता निर्माण होतो आहे. वाहतूक पोलीस मात्र वरिष्ठांकडे बोट दाखवून कानाला खडा लावत टपरीवर गप्पा मारण्यात व्यस्त असताना दिसत आहे. संगमनेर शहरात आज दुपारी जोर्वे नाका ते दिल्ली नाका या भागात मोठी ट्रॅफिक जाम झाली होती. अवजड वाहनांमुळे ही ट्रॅफिक जाम झाल्याचं निदर्शनास आलं. उपस्थित ट्रॅफिक पोलिसांना या मुद्द्यावर प्रश्न विचारला असता ट्रॅफिक पोलिसांनी ते माझं कामच नाही, तुम्ही साहेबांकडे जा असा उद्धट असं उद्धट उत्तर पोलिसांनी दिलंय. हे उत्तर देत असताना सदर ट्रॅफिक हवालदार थेट अंगावर धावून येत आहे. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात की सदर ट्रॅफिक हवालदार कशा पद्धतीनं पत्रकार यांच्या अंगावर धावून येतोय. सदर ट्रॅफिक हवालदार सांगळे हे ओळख देऊन देखील पत्रकार यांच्या अंगावर धावून येत आहे. यांना कर्तव्याची जाणीव करून दिल्याचा राग आला आणि थेट पत्रकारांनाच खाकी दाखवण्याचा या सांगळे नावाच्या महोदयांनी प्रयत्न केलाय. यामुळे असे मुजोर पोलीस यांना अगोदर लगाम लावून ट्रॅफिकला लगाम लावा अशी या मागणी आता या माध्यमातून आम्ही करत आहोत. मी सकाळपासून ड्युटी करतोय असा प्रतिप्रश्न करत मी ड्युटी काय करणार हे मी ठरवणार, तुम्ही मला सांगायचं नाही अशी उद्धट उत्तर या महाशयांनी आपल्या अकलेचे तारे तोडली आहेत. माझी वरिष्ठांकडे तक्रार करा असा तोरा दाखवत मोबाईल हिसकावण्याचा देखील प्रयत्न केलाय. या सर्व कारणांमुळं खाकीचा पॉवर फक्त सर्वसामान्य जनतेवरच आहे का असा प्रश्न आता निर्माण होतोय. या सर्व प्रकरणात आम्ही संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांना जाब विचारला असता त्यांनी ट्रॅफिक हवालदाराकडून माहिती घेतो असं उत्तर देत पांघरून घालण्याचा प्रयत्न केलाय. संगमनेर शहरातील वाहतूक समस्या ही दिवसेंदिवस वाढत आहे. अनेक सिग्नल असून देखील अडचण नसून खोळंबा अशी बनली आहे. जर पोलीस प्रशासन या बेशिस्त वाहतुकीला आळा घालण्यास वर हात करणार असतील तर शहरातील वाहतुकीला शिस्त कोणी लावायची आहा हा देखील गंभीर प्रश्न आता निर्माण होतो आहे. या बातमीनंतर तरी शहरातील ट्रॅफिक पोलिसांना कर्तव्याचं भान येईल अशी अपेक्षा ठेवूयात.
आमदार अमोल खताळ यांनी काही मागील वर्षापासून कारखान्याचे, सहकारी साखर कारखान्याचे ज्या पद्धतीनं ऊसाचे ट्रक, त्याचबरोबर बैलगाडे, ऊस घेऊन जाणारे बैलगाडे यांना लगाम लावत त्यांना बायपासने बाहेरून जाण्यास सांगितलं, तशा प्रशासनाला सूचना देखील दिल्या होत्या. त्याचबरोबर त्यांनी कंटेनर अवजड वाहतूक जी आहे ती शहराच्या बाहेरून ववा वळवलेली होती. शहरातील बाह्य वळणावरून ह्या वाहतुकीला परवानगी असताना, शहरातून परवानगी नसताना देखील मागील नगरपालिका निवडणुकीपासून ह्या शहरातून पुन्हा एकदा ही अवजड वाहतूक सुरू झाली आहे. त्यामुळे आता प्रश्नचिन्ह निर्माण होतो आहे. लोकप्रतिनिधींचा निर्णय आला किंवा लोकप्रतिनिधींनी ज्या पद्धतीनं ट्रॅफिकचे निर्देश दिले, प्रशासन त्याच्याकडं कुठंतरी गांभीर्याने घेत नाही असं दिसून येत आहे. आता तरी पोलिसांना जाग आली पाहिजे. शहरातील ट्रॅफिक पोलिसांनी कर्तव्याचं भान ठेवून आता तरी या अवजड वाहतुकीला कुठेतरी लगाम लावावा अशी मागणी आता संगमनेर शहरवासियांकडून होत आहे. Rajsatta News bureau, Sangamner.